हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझी झटपट बनणारी मिसळची रेसिपी दाखवणार आहे आणि ती कशी बनायची बनवायची तर चला पाहूयात. तर त्यासाठी मी अर्धा पाव मटकी घेतलेली आहे, ती मी धुवून घेतलेली आहे आणि हे अर्धा पाव खोबरं, दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर वरतून टाकायला, चार कांदे, दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच लसणा आल्याचा तुकडा जो मी चिरून घेतलेला आहे. मग चला तर आता आपण वाटणाची तयारी करून घेऊयात आणि वाटणासाठी आधी आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. तर मी इथं चारही कांद्यांचं मस्त साल काढून त्यांना चिरून घेत आहे आणि त्यानंतर मग आपल्याला टोमॅटोही चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटोचीही आपल्याला प्युरी बनवायची आहे. तर मी सर्व कांदे छानपैकी थोडेसे असे मोठे मोठे चिरून घेतले, कारण ते मिक्सरमध्ये वाटायचेच आहेत. तर आता मी इथे टोमॅटो पण कट करून घेत आहे आणि टोमॅटो कट झाल्यानंतर आपल्याला वाटण सर्व भाजून घ्यायचं आहे. जे आपण कांदे वगैरे खोबरं वगैरे घेतलेलं आहे ना वाटणासाठी, हे सर्व आपल्याला कढईत एक चमचा तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम मी टोमॅटो कट करून घेते, कटिंगचं काम पहिला पूर्ण करून घेते. आणि मी इथे वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली होती, त्यामुळे मी इथे कोथिंबीर पण चिरून घेतली. तर आता मी गॅस पेटवून कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा घालून घेतला आणि कांद्याला चांगलं लाल होईपर्यंत परतून घेतलं. कसं आहे, कांदा खोबरं आपण हे सगळं वाटण जर व्यवस्थित भाजून घेतलं ना तर आपल्या भाजीला असा एक कच्चेपणा जो असतो ना त्याची चव राहत नाही आणि खूप छान चव येते मिसळला. त्यामुळे तुम्ही कांदा खोबरं हे सर्व वाटण ना फ्रेंड्स भाजूनच घ्या. तर मी तर कांदा खोबरं लसूण आलं सर्व काही टाकलं त्यात आणि छानपैकी लाल होईपर्यंत भाजून घेतलं आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याला छान असं बारीक पेस्ट करून घेतली. आणि तर तुम्ही गरजेनुसार त्यात वाटण वाटताना पाणी घालू शकता, थोडंसं पाणी घालायचं वाटण वाटताना त्यात.
त्याच्यानंतर वाटण वाटून घेतल्यानंतर मी त्याच कढईमध्ये तेल तापत ठेवलं. अडीच चमचे मी तेल घेतलं होतं. आणि त्यानंतर मग त्यामध्येच मी आपण कांदा कांद्याचं वगैरे वाटण वाटलेलं होतं ना, खोबऱ्याचं वगैरे, ते टाकून घेतलं आणि छान मस्त त्यात एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली आणि टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर त्यामध्ये मी व्यवस्थित त्याला एक दोन मिनटं परत परतून घेतलं, जेणेकरून आपलं वाटण कुठेही कच्चं राहणार नाही आणि त्याला फोडणी चांगली बसले ना तरच आपले रस्सा कसा एकदम तर्रीदार मस्त होतो. तर इथे तुम्ही बघू शकता कसं आपल्या वाटणाला मस्त असं फोडणी टाकल्यानंतर छान असं तेल सुटलं आहे कडेनी. तर त्यात मी दीड चमचा आपली लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि त्यानंतर दीड चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली. आणि बॅडगी मिरचीमुळे इतका सुंदर कलर येतो ना भाजीला, तर काय सांगू. आणि इथं ना मी एक चमचा सुहानाचा मिसळ मसाला वापरत आहे, तर त्याच्याने तर अप्रतिम चव येते आपल्या मिसळच्या भाजीला. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ घातलं आणि सर्व घालून ना त्यानंतर मिक्स मिक्स अँड मिक्स, तर व्यवस्थित मी त्यात मिक्स करून घेतलं <laughs> आणि छान तेल सुटेपर्यंत परत परतून घेतलं. तर तुम्ही बघा असा सुरेख कलर आलेला आहे ना आपल्या ग्रेव्हीला की काय सांगू, एकदम लाल भडक अशी आपली ग्रेव्ही दिसत आहे. सर्व मसाले मीठ घातल्यानंतर जो कलर आलाय ग्रेव्हीला, आ हा हा. आणि त्या बॅडगी मिरची मिरचीमुळे ना तुमच्या भा भाजीला अगदी सुरेख कलर येतो आणि भाजी जास्त तिखटही नाही लागत, जशी आपल्याला पाहिजे ना तशी व्यवस्थित राहते. तर इथे ना मी इथे ना मी मैत्रिणींनो मी डायरेक्ट मटकी टाकते ग्रेव्हीमध्ये. मी ना मटकी कुकरमध्ये वेगळी शिजवून घेत नाही, कारण जी मटकी अशी आपल्या ग्रेव्हीबरोबर शिजते ना गरम पाणी घालून, त्या साईडला मी गॅसमध्ये गरम पाणी करायलाही ठेवलेलं आहे. तर अशी मटकी शिजली ना तर त्याची चव रश्श्यामध्ये इतकी सुरेख उतरते ना मटकीची, त्यामुळे तर आपला रस्सा अगदीच अप्रतिम लागतो. तर तुम्ही ना कुकरमध्ये मटकी न शिजवता असं बघा, जेमतेम दहा मिनटं लागतात मटकी शिजायला, जास्त वेळ नाही लागत. आणि दहा मिनटं आपलं हे ग्रेव्ही वगैरे वाटण वगैरे करायला वीस मिनटामध्ये आपली ना छान अशी मिसळची भाजी तयार होते. तर मी इथं गरम पाणी करून ओतून घेतलेलं आहे मला जेवढं पाहिजे तेवढं, आणि छान परत एकदा सगळं मी ढवळून घेतलेलं आहे मटकी घालून वगैरे. आणि आता मी त्याच्यावरती ना झाकण ठेवून देईन आणि छान त्याला दहा मिनटं मंद आचेवरती, जास्तही मंद आचे ठेवायची नाही, मीडियम फ्लेम ठेवायचा. मीडियम फ्लेमवरती ना मी त्याला दहा मिनटं छान शिजू देईन. तर बघा तुम्ही दहा मिनटानंतर याचा रिझल्ट किती छान येतो तो.
तर आता मी दहा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता, आ हा काय सुंदर मस्त अशी तर्री सुटली आहे आपल्या रश्श्याला आणि काय छान लाल भडक तवंग आलेला आहे. अशी झणझणीत मिसळ खाते ना, सेम हॉटेल टाईप लागते मिसळ मैत्रिणींनो. तर तुम्ही बघा हे घरी नक्की ट्राय करून माझ्या पद्धतीची मिसळ अगदी वीस मिनिटात जेमतेम तयार होते. घरी अगदी का भाजीला कंटाळा आला ना आपल्या स्वयंपाक करायचा आणि काहीतरी चमचमीत झणझणीत मस्त छान तर्रीदार खावंसं वाटलं ना, तर ही झटपट प बनणारी वीस मिनिटातली मिसळ आहे ना, तुम्हाला अगदी चार चांद लावेल आणि तुम्हाला असं छान असं चमचमीत काहीतरी खाल्ल्यासारखंही वाटेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही एकदा घरी. तर आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवते एकदा मिसळच्या भाजीचा. तर पाहू शकता तुम्ही आपली मिसळ थाळी रेडी झाली आहे. तर मिसळ पाव आपला रेडी आहे आणि पाव मी बाहेरूनच मागवून घेतले होते. तर अशी झाली आज माझी मिसळ थाळी तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.